शेतकरी बंधूंनो, आज आपण तुरीच्या प्लॉटमध्ये आलेलो असून हा जो प्लॉट आहे हा 15 जूनचा लागवड केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा 15 जूनचा प्लॉट आहे, परंतु हा जो प्लॉट तुरीचा आहे, मागच्या वर्षी इथं टरबूज होतं. त्या टरबूजाचे जे बेड आहेत ते टरबूज काढल्यानंतर त्याच्यावरती मिरची घेण्यात आली आणि मिरची घेण्यात आल्यानंतर ते शेत पूर्ण जसं तसं ठेवण्यात आलं. त्यानंतर जुलैमध्ये जेव्हा तुरीची आणि सोयाबीनची पेरणी करायची होती त्यावेळेस फक्त त्याच्यामध्ये सुरुवातीला राऊंडअप मारलं आणि ते पूर्ण तणाचा नायनाट केला. त्यानंतर त्याच बेडवर जे मल्चिंग होती ती मल्चिंग तशीच ठेवून त्या बेडवरती तुरीची लागवड केली जवळपास 1-1.25 फुटावरती आणि मधामध्ये जी जागा होती त्याच्यामध्ये सोयाबीनचे 2 तासं टाकले होते आणि त्याच्या बाजूला जे बेड होते ते पूर्ण बेडवरती तुरीची लागवड केली होती. हे बघा शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कुठलीही अडचण आपल्याला येत असेल तर आपण कृपया कमेंटमध्ये जाऊन प्रश्न विचारू शकता. त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा पुरेपूर आपण प्रयत्न करत राहतो. आणि शेतकरी बंधूंनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा जा. जे जे मी व्हिडिओ बनवतो त्याला मोटिवेशन मला मिळावं यासाठी आपण लाईक करत जा, शेअर करत जा. शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करू जा. शेतकरी मित्रांनो, ही जी तूर आहे ही तूर 15 जूनचीच लागवड केलेली आहे, परंतु याच्यावरती शेतकरी मित्रांनो जे काही <clears throat> याला खताचे डोजेस झालेले आहेत, ते पूर्ण ड्रिंचिंग झालेली आहे, ती पूर्ण ड्रीपद्वारे केलेली आहे. म्हणजे हिला जे बेसल डोस वगैरे होता तो काही दिला गेला नाही, याच्यामध्ये पूर्ण ड्रीपचे खतं वापरले गेले आहेत. आणि या तुरीला जवळपास लागवडीनंतर 30 दिवसांनी, 60 दिवसांनी आणि 90 दिवसांनी शेंडे खुडणी केलेली आहे. शेंडे खुडणी केलेली आहे. त्यामुळे काय बघा शेतकरी मित्रांनो, जे आपण पाहतो की बाकी बऱ्याच शेतामध्ये तूर फक्त उभट वाढलेली आहे, ती डेरे केलेले नाही आहेत, तिनं फरदड केलेले नाही आहे. पण या भागामध्ये, या शेतामध्ये आपण विचार करतो आहे की इथं अशी खूप लवलेली तूर आहे आणि एवढे फरदड कशी काय झाली, त्याचा विषय तोच आहे की याची शेंडे खुडणी केलेली होती 30, 60, 90. त्याच्यामुळे काय झालं, शेंडे खुडणी नंतर इथं बुरशीनाशक, एक मायक्रोन्यूटन आणि एक साधं कीटकनाशकचा फवारा इथं करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे शेतकरी बंधूंनो, आज ह्या स्थितीला तूर खूप चांगल्या पद्धतीनं आलेली आहे. हे जे शेत आहे या शेतामध्ये उभा आहे याचे शेतकऱ्याचं नाव आहे श्री पवनभाऊ नवले, यांच्या राहणार शिरला, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा या शेतात आपण आहोत. तरी शेतकरी मित्रांनो, आपण <clears throat> तूर हे पीक असं दुय्यम याला समजतो, परंतु सोयाबीनपेक्षाही तुरीचं उत्पन्न आपल्याला चांगलं येऊ शकतं. त्याचंच हे उत्तम उदाहरण इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता 8 दिवसापूर्वीच याच्यावरती फवारा झाला. पवन भाऊने याच्यावरती ICL 11-36-24 75 gram प्रतिपंपाला घेतला आहे. त्याच्यासोबत झिंक घेतला आहे 25 ग्रॅम आणि क्लोरोपायरिफॉस 50% आणि सायपर 5% असं कॉम्बिनेशनवालं 30 मिली प्रतिपंपाला घेतला आहे. त्यासोबत स्टिकर घेतला आहे आणि एक साधं M45 बुरशीनाशक घेतलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, बघा, आज खूप इथं पानं गुंडाळणारी अळी होती. मी 8 दिवसा अगोदर आलो होतो, तर आता सध्या परिस्थिती खूप तूर ही निप्पक झालेली आहे. आणि अशा तुरीला आपण जर विचार केला तर निश्चितच उते उत्पन्न चांगलं होऊ शकते. त्याच्याच बाजूला शेतकरी मित्रांनो कपाशी लावलेली आहे, त्यांचीच आहे आणि त्याच्या ही सुद्धा कपाशी जवळपास 12 जूनची आहे आणि याच्यासोबत तूरसुद्धा लावलेली आहे. हे सुद्धा शेत जे आहे ते इथं टरबुजाचं शेत आहे. तसेच बेड इथं कायम ठेवण्यात तिथं कपाशी आणि 7व्या तासावर तूर लावलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बघा, ह्या पद्धतीचं जे कपाशी उत्पन्न इथं आलेलं आहे, खूप चांगल्या पद्धतीनं आलेलं आहे. खूप चांगले बोंड कैऱ्या इथं लागलेल्या आहेत, सुद्धा पातंसुद्धा सुरू आहे. आणि याच्यामधली जी तूर आपण बघता ती पण तूर खूप छान पद्धतीनं आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, <clears throat> तुरीबद्दल आपल्याला कुठलीही जर अडचण येत असेल तर कृपया आपण यूट्यूबच्या कमेंटमध्ये जाऊन विचारू शकता. आणि आपल्या श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कुठलीही अडचण आपल्याला येत असेल शेतकरी मित्रांनो तर आपण यूट्यूबच्या कमेंटमध्ये आपण प्रश्न विचारू शकता. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.